की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. वंदे मातरम. साहेब, अन्याय झालेला माझ्यावर, अन्याय झालेला माझ्यावर, अन्याय झालेला आहे.
काय झालंय काय झालंय काय झालं
भारत माता की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे.
काय झालंय साहेब? काय झालंय?
भारत माता, मला न्याय मिळालाच पाहिजे.
काय झालं? कशासाठी तुम्ही हे करताय?
माझ्यावर
साहेब एक मिनिट, प्रतिक्रिया घेऊ दे मला. काय झालंय नेमकं, काय कशामुळे हे तुम्ही करताय?
अलीपूर गावात आमच्या समाजाने, माझ्या परिवाराने पंचेचाळीस वर्ष शिपाई पदाची नोकरी केलेली असून अशो अशोक सुखदेव मुंडे यांनी सदर पंधरा वर्ष सत्तेचा गैरवापर करून त्याच्या सख्या भावाला कामावरती शिपाई पदावर रुजू केलेला आहे.
हां,
आणि मी विषय मागणी करून करून यांना सांगून सांगून वैतागलेलो आहे. त्या त्या विषयावर कोणी दखल घेत नाही. विषय फक्त काय येतो की आकृती बंधनानुसार त्याच्या भावाला, सख्या भावाला त्याची नेमणूक केलेली आहे. आणि त्याला मी मागणी करतो विशेष की बाबा आमची नोकरी आम्हाला देऊन टाक. तो जातीवाद करून त्याला अस्पृश्यता पाळतो, त्याच्यामध्ये अजिबात ते आमची कुठलीही दखल घेत नाही. इथं आलो तर इथलं इथलं कुणीही दखल घेत नाहीत. त्याच्याच बाजूनी सर्वजण बोलतात, त्याच्याच बाजूनी सर्वजण सांगतात की बाबा ती नोकरी आकृती बंधनानुसार आहे, पण ती तशी नसून ग्रामपंचायतीचा ठराव झालेला असून तीन महिने झाले ठरावाला, त्यांना शिफारस पत्र दिली आणि त्यांच्याकडे शिफारस पत्र चार जणांचं बहुमत असून चौघा जणांच्या बहुमताने ठराव मंजूर असून बिलकुल इथं मी मागणी केलेली असून कोणी सुद्धा त्याच्यामध्ये दखल देत नाही, त्या ठरावावर कुणीच बोलत नाही.
वरिष्ठांकडे काही तक्रारी केलेल्या होत्या का?
या बाबतीत वरिष्ठांकडे तीन वर्ष झालं मी सतत पाठपुरावा करतोय, पण त्याच्यावर कुणीही दखल देत नाही. ग्रामसेवकला ग्रामसेवकचे शिफारस पत्र त्यांना अर्ज दिलेले आहेत, फक्त आकृती बंधनानुसारचं ती कारण सांगून मा मला ते डावलून टाकतात. मी इथं चौकशीला बोलवलं होतं, चौकशीला इथं आलो, त्यांना मी म्हणलं आकृती बंधनानुसारचं नाही, ही पारंपरिक आमच्या तीन पिढ्यांनी नोकरी केलेली आहे पंचेचाळीस वर्षे. आमच्या आजोबांनी इथली गावातली कुत्री मांजरं उचलून रस्त्यावर फि साफसफाईचं काम गाव आमच्या आजी आजी वडील आत्या आत्यानी मला प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे की ही नोकरी आज तुमचीच असून आत्याला सुद्धा हुसलावून इथनं पळवून लावलंय, आमच्या बी परिवाराला इथून हुसलावून पळ पळवलेलं आहे. आज आम्ही इथं गावात आलं तर आम्हाला इथं वेगळ्या नजरेने आमच्याकडे बघतात, आम्हाला गावात थांबायचं नाही म्हणतात, इथं राहू देत नाहीत आम्हाला.